आज आपण बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. अगदी कापसासारखे मऊसूद असे मोदक तयार झालेले आहे. उकड काढण्यासाठी आपण खूप सोपी पद्धत वापरलेली आहे. तुम्हाला जर उकड काढता येत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आपण मोदक बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण मोदकाचे स्टफिंग म्हणजे सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण नारळ इथे काढून घेतलेला आहे. करवंटीमधून नारळ सहज काढण्यासाठी तो आपण फ्रीजमध्ये ठेवला होता, खूप इझिली निघतो. त्यानंतर आपण त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून छान फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने नारळ न खवता आपण झटपट तो बारीक करून घेतलेला आहे. यामुळे आपला वेळसुद्धा नक्कीच वाचतो. आता आपण कढईमध्ये एक चमचा तूप घालणार आहोत आणि तूप छान मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये ओला नारळ घालणार आहोत. आता नारळ छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आपण एक वाटी ओला नारळ घेतला होता, त्यासाठी आपण एक वाटी असा गूळ घेतलेला आहे. गूळ आपण किसून घेतलेला आहे. तर जितकं आपण नारळ घेतला आहे तितकंच आपण गूळ घेतला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. त्यानंतर आपण वेलची यामध्ये सोलून घातलेली आहे, फ्लेवरसाठी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आपण यामध्ये मनुके ॲड केले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा खसखस घातलेली आहे आणि आता आपण हे मिश्रण छान परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गूळ छान मेल्ट झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये जायफळ खिसून घालणार आहोत. अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही हवं असल्यास घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता आपलं सारण तयार झालं आहे का नाही ते कसं ओळखायचं, त्यासाठी तुम्ही सारण बघू शकता. जर सारण सुकं कोरडं झालं तर समजून जायचं की आपलं जे स्टफिंग आहे ते एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण उकड काढूया. त्यासाठी आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. कोणत्याही गोड पदार्थात जर आपण मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच वाढते. इथे आपण उकड काढण्यासाठी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं आपण दूध घेणार आहोत. जितकं आपण पीठ घेतलं आहे तितकंच आपल्याला उकड काढण्यासाठी पाणी किंवा दूध यूज करायचं आहे. तर इथे आपण अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं कॉम्बिनेशन यूज केलेलं आहे. तुम्ही नुसतं पाणी किंवा नुसतं दूधसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे. तर तुपामुळे मोदकाला छान अशी चकाकी येते, अगदी पांढरे शुभ्र मोदक तयार होतात. आता उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यानंतर पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे दुधाचं आणि पाण्याचं मिश्रण घालायचं आणि चमच्याच्या हाताने मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं करून आपण सर्व दूध आणि पाणी यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता उकड काढण्यासाठी आपण खूप सोपी पद्धत यूज केलेली आहे. तुम्ही जरी कधी यूज केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. अगदी छान उकड निघते आणि आपलं जे मिश्रण असतं, पीठ असतं ते सुद्धा अगदी मऊसूद असं कापसासारखं तयार होतं. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा.
आता आपल्याला ही उकड दहा ते पंधरा मिनिटांसाठी छान मुरण्यासाठी झाकून ठेवायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण ही हलक्या हाताने मळून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हलक्या हाताने हे मळून घेणार आहोत. उकड थोडी थोडी गरम असल्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक ही मळून घ्यायची आहे. उकड मळण्यासाठी गरज लागल्यास तुम्ही थंड पाण्याचा किंवा दुधाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपली जी उकड आहे ती छान मळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता जे पीठ आहे ते किती मऊसूद तयार झालेलं आहे. पीठ परफेक्ट मळून झालंय का नाही ते ओळखण्यासाठी छोटीशी पारी करून बघायची. जर त्याला क्रॅक पडत असतील तर पीठ पुन्हा पाच मिनिटांसाठी मळून घ्यायचं. आता आपण पटापट मोदक बनवूया. साच्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. पिठाचा असा छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मधोमध होल करून साईडला अशा पद्धतीने पीठ करून आतमध्ये कॅव्हिटी बनवून घ्यायचे. तर इथे आपण कॅव्हिटी बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत, सारण भरणार आहोत. तर या कॅव्हिटीमध्ये आता आपण सारण भरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता साईडला आपण थोडंसं पीठसुद्धा ठेवलेलं आहे. ते नंतर आपला मोदक बंद करण्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर खूप सारं सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जे साईडचं पीठ आहे ते मोदक बंद करण्यासाठी यूज करायचं आहे. तर तुम्ही छोटी चपातीसुद्धा वरती लावून मोदक बंद करून घेऊ शकता. तर इथे आपला मोदक आहे तो छान तयार झालेला आहे. छान प्रेस करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हा मोदक काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र मोदक तयार झालेला आहे. छान चकाकीसुद्धा आलेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मोदक नक्की ट्राय करा. आता पटापट आपण सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता एक वाटी तांदळाच्या पिठापासून आपण खूप सारे मोदक बनवलेले आहेत. आता उकड काढण्यासाठी कढईमध्ये आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. त्याला छान उकळीसुद्धा आलेली आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी मोदकाची छान उकड काढून घ्यायची आहे. तर पाच ते दहा मिनिटांसाठी आपण हे सेटअप असंच ठेवणार आहोत आणि दहा मिनिटांनंतर आपण आपले मोदक काढून घेणार आहोत. दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण मोदक काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान मोदक तयार झालेले आहे. तर तुम्ही यामध्ये केळीचे हळदीचे पानसुद्धा यूज करू शकता. इथे आपण आता मोदक एक एक करून एका डिशमध्ये, सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहोत. उकडीचे मोदक खाऊन तर बाप्पासुद्धा खूप खुश होतील. तुम्हीसुद्धा हा मोदकाचा नैवेद्य बाप्पाला नक्की द्या. आणि आता आपण एक मोदक फोडून बघूयात. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद असा हा मोदक तयार झालेला आहे. तर तुम्ही यावरती तूप, केसर तुमच्या आवडीनुसार घालून खाऊ शकता. व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर लाईक करा, तुमच्या फॅमिली सर्कलमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.